नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन पूरणपोळी कशी करायची ते शिकणार आहोत. पण आता होळी जवळ आलेली आहे तर सगळ्यांनाच असं वाटतं की मला पूरणपोळी आली असती तर मी पण पूरणपोळी बनवली असती या होळीला. तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. जरी त्यांना पूरणपोळी करता येत नसेल, हा व्हिडिओ जर त्यांनी बघितला तर त्या नक्कीच पूरणपोळी करायला शिकतील. पूरणपोळी असा पदार्थ आहे की नेहमी जे करतात ना त्यांचा पण तो फसतो, म्हणून सावकाश निगुतीने अगदी शांतपणे करायचा, म्हणजे पूरणपोळी फसत नाही. काही जणांना काय वाटतं की पोळी लाटता येणार नाही, ती पोळपाटाला चिकटते, तर पोळपाटाला चिकटू नये म्हणून पण खूप साऱ्या टीप दिलेल्या आहेत. आणि एकदम बारीकात बारीक, ह्याच्या आधी कुणीही तुम्हाला या अशा टीप किंवा ट्रिक दाखवल्या नसतील त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि पूरणपोळी कशी करायची ती तुम्हाला मी शिकवणार आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर पूरणपोळी करायला 101% तुम्ही शिकणार म्हणजे शिकणारच. ह्याच्या आधी पण मी पुरणपोळीचे खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत की पूरणपोळी डाळ न वाटता पुरण कसं तयार करायचं, रव्याची पूरणपोळी कशी करायची. आता रव्याची पूरणपोळी कशी करायची, त्या रव्याच्या पुरणपोळीला मला एका ताईंची कमेंट आली होती की तुम्ही रव्याची पूरणपोळी केली आहे ना, ती तुमची रव्याची पूरणपोळी नाही आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मैदा वापरलेला आहे. पण मी त्याच्यामध्ये मैदा वापरलेला नाही आहे, रव्याचीच पूरणपोळी केलेली आहे. नक्की तुम्ही एकदा करून बघा. रवा तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवा, त्याला भिजसा घालून ठेवा, चांगलं तेल लावून चेचा, त्याला मस्तपैकी तार सुटते आणि तुमच्या मैद्यासारखाच तो रवा तयार होतो. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी 2 कप डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाण बोललात तर 400 ग्राम आहे. तुमच्या जर घरी वजन काटा असेल आणि घरी वजन डाळीचं करायचं असेल तर कोणतंही भांडं एखादं घ्यायचं, त्याला असं पहिलं झिरोवर करून घ्यायचं. झिरोवर करून घेतलं ना की नंतर त्याच्यामध्ये आपल्याला डाळ घालायची आणि मग वजन करून आपल्याला डाळ घ्यायची, जेवढी घ्यायची असेल ना तेवढी. अशी ही 400 ग्राम डाळ आहे, तिला पहिली साफ करून घ्यायची. कधी काय होतं त्याच्यामध्ये खडा असतो किंवा काही असं साल असतं, थोडी कधी टाचणी पण असू शकते, कधी पिन असू शकते, म्हणून तिला साफ करून घ्यायची. 400 ग्राम डाळ आहे, तर इथे गूळ पण आपण 400 ग्राम घेतलेला आहे. गूळ घेताना चिकीचा गूळ घ्यायचा नाही आहे, साधाच गूळ घ्यायचा आणि याला बारीक चिरून घ्यायचं आहे. जर कपाच्या मापाने घेतला तर 2 कप डाळ आहे तर 2 कप गूळ घ्यायचा. डाळ घेताना ना चांगल्या क्वालिटीची डाळ घ्यायची. चांगल्या क्वालिटीची डाळ असेल ना तर एक साथ चांगली शिजल्या जाते. हिला आपल्याला एक 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुताना ना हलक्या हाताने 3 वेळा आपल्याला हिला स्वच्छ धुवून घ्यायची.
जास्त अशी रगडून रगडून धुतली ना तर डाळीचे स्टार्च निघून जातात आणि मग पुरणपोळीला चांगली टेस्ट येत नाही.
एक 3 ते 4 वेळा हिला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. असं हलक्या हाताने मिक्स केलं ना तर त्याच्यामधली पावडर आहे ती निघून जाते. बघा, तिला चोळून जास्त धुवायची गरज नाही आहे.
डाळ मी 4 वेळा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तुम्ही हिला टोपात पण शिजवू शकता किंवा तुम्ही कुकरमध्ये पण शिजवू शकता. मी इथे कुकर घेतलेला आहे, पण कुकरमध्ये पण आपण बिना शिटीची पण डाळ शिजवू शकतो. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जेवढी आपण डाळ घेतली होती ना त्याच्या डबल पाणी घातलेलं आहे. म्हणजे माझी एवढी भांड्या भरून डाळ होती ना, म्हणून मी ही 2 भांडी अर्धी अर्धीच घातलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, पण मीठ असं घालायचं की आपल्या पुरणामध्ये मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे, या पद्धतीने मीठ घालायचं आहे. म्हणजे हा छोटासा चमचा आहे, एक 4 ते 5 पिंच मीठ होईल एवढं मीठ घातलेलं आहे. पुरणाला चांगला कलर येण्यासाठी 1 पिंच आपल्याला हळद घालायची. जास्त हळद घालायची नाही, जास्त हळद घातलीत ना तर तुमच्या पुरणाची टेस्ट आहे ना ती बिघडणार. म्हणून हळद आहे ना ती फक्त 1 पिंच घालायची, नाही घातलीत तरी पण चालेल. जर पहिल्यांदाच करायला शिकणार असाल तर अर्धा किलो 1 किलोच्या पोळ्या करू नका, एक एक वाटीच्या करा, म्हणजे त्या बरोबर होतात. कोणताही पदार्थ आहे ना कमी केला ना तर पटकन चांगला होतो. तसाच कुकर उचलायचा आणि गॅसवरती ठेवायचा. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावलेलं नाही आहे, फक्त असंच झाकण ठेवलेलं आहे. जर झाकण ठेवल्याने ना डाळीला पटकन उकळी येते. तुम्ही पाहिजे तर ताटाचं झाकण मारलं ना तरी चालेल. आपली डाळ शिजते ना तोपर्यंत आपण वेलची पावडर करून घ्यायची आहे. वेलची पावडर आहे ना तुम्ही बिना साखर घालून वाटलीत तरी चालेल किंवा साखर घालून वाटलीत ना तरी पण चालेल. आणि सुंठ पावडर करायची आहे, तर सुंठ आपल्याला वाटायची गरज नाही, अशी तुम्ही छोट्या किसणीवर किसलीत ना तरी त्याची चांगली मस्त अशी बारीक पावडर तयार होते. बघू शकता, एक छोटा अर्धा चमचा होईल ना तिथपर आपल्याला सुंठ पावडर घ्यायची आहे. सुंठ घातल्याने डाळ पचायला पण चांगली होते, त्रास होत नाही आणि सुंठीने मस्त सुवास पण पुरणाला येतो. बघू शकता किती मस्त बारीक झाली आहे ती. त्याच पद्धतीने आपण जायफळची पण पावडर करून घ्यायची, म्हणजे जायफळ किसून घ्यायचे. तुम्ही डायरेक्ट डाळीमध्ये किसलत ना तरी पण चालेल. अशी तयारी करून ठेवली ना तर पटपट पदार्थ बनवून होतो. जायफळ पण पचनासाठी चांगलं असतं आणि गूळ आहे म्हटलं ना तर गुळामध्ये जायफळची टेस्ट आहे ना ती अप्रतिम लागते, म्हणून जायफळ घालायचं. एकदम जास्त जायफळ घालायचं नाही, जास्त जायफळ घातलं ना तर पुरणाची टेस्ट बिघडून जाते. आता आपण पीठ मळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपल्या डाळीला कसा फेस आलेला आहे. तो हा फेस आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हा काढून टाकल्याने ना डाळ पचायला पण चांगली होते. ही डाळ ना अशीच कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये बोला, टोपामध्ये बोला, पाहिजे तर तुम्ही इथे कुकरचं झाकण पण लावू शकता. मी इथे आता कुकरचं झाकण लावणार आहे आणि 4 शिट्या करून घेणार आहे. डाळीवरचा फेस काढून टाकल्याच्या नंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे.
आणि गॅस लो टू मीडियम करायचा आणि 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपल्या 4 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घ्यायचं. मी इथे 350 ग्राम मैदा घेतलेला आहे, त्याला चाळून घ्यायचं आहे. मी इथे मैदा घेतलेला आहे, पण तुम्हाला जर गव्हाचं पीठ घ्यायचं असेल ना तर गव्हाचं पीठ ना एका टोपाला ना असा कॉटनचा कपडा बांधायचा, पातळवाला कपडा बांधायचा आणि ह्याच्यावरती पीठ घालायचं आणि चाळून घ्यायचं. मी आता हे मैदा आहे म्हणून मी चाळणीने चाळून घेतले. मी जर कपड्यावर पीठ चाळून घेतलं ना असं वस्त्रगाळ करून तर गव्हाचं पीठ आहे ना ते एकदम मऊसूत निघतं आणि पोळ्या बनवायला एकदम सोप्या जातात. त्याच्यामध्ये एक 3 ते 4 पिंच मीठ घालायचं आहे, म्हणजे ह्या पारीला ना चांगली टेस्ट येते. थोडंच मीठ घालायचं आहे, मीठ घातले म्हणून अशी टेस्ट आली नाही पाहिजे, या पद्धतीने मीठ घालायचं. इथे मी ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 पिंच हळद घालायची. अशी पाण्यात हळद घातली ना की पिठाला चांगली व्यवस्थित अशी लागते, म्हणजे एकाच साईडला जाऊन राहत नाही. थोडं थोडं पाणी घालून याला भिजून घ्यायचं. एक साथ पाणी घालायचं नाहीये, पीठ आपल्याला मऊसूतच असं मळून घ्यायचं आहे. पीठ आहे ना ते आपले भिजून झालेलं आहे, असं एकदम मऊ नरम असं पीठ भिजून घ्यायचं आहे आणि याला एक अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जर तुम्हाला अर्धा तास झाकून ठेवायचं नसेल तर हाताला जे पीठ चिकटतंय ना ते चिकटणार नाही तोपर्यंत ह्याला मळून घ्यायचं आहे. असं पीठ झाकून ठेवलं ना तर पीठ नरम पडतं आणि पोळ्या आहेत ना त्या मऊसूत होतात. तुम्ही जर पहिल्यांदाच पोळ्या करत असाल तर पोळपाटला एक कॉटनचा कपडा बांधायचा. जर तुमच्याकडे कॉटनचा कपडा नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस जरी बांधलात ना तरी चालेल, पण बांधताना असा टाईट बांधायचा, असं आतमध्ये अशा पोकळ पोकळ चुन्या चुन्या पडल्या नाही पाहिजे. चुन्या चुन्या पडल्या ना तर मग पण पोळीला पण चुन्या पडतात, मग अटकत जाते मधी मधी, म्हणून चांगला घट्ट असा बांधून घ्यायचा. असा कपडा बांधल्याने काय होतं, पोळी आहे ना पोळपाटाला चिटकत नाही, पटपट अशी सरकल्या पण जाते आणि आपल्याला उचलायला पण मिळते. हे आपण लावण्यासाठी तूप घेतलेलं आहे आणि पोळी लाटायसाठी आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर इथे मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. गॅस बंद करायचा. साधारण थंड झालं ना की त्याला उघडायचं आहे. लगेचच गरम गरम उघडायचं नाही, लगेच गरम गरम उघडलात ना तर डाळ आहे ती मग शिजणार नाही. डाळ अशी चांगली शिजली पाहिजे. हिला आता चाळणीवरती आपल्याला ओतून काढायची आहे. म्हणजे एक असा टोप घ्यायचा, त्याच्यावरती ही चाळण ठेवायची. तुम्ही इथे मोदकाची चाळण ठेवलीत ना तरी पण चालेल. ही डाळ आहे ना ती याच्यावरती ओतायची, म्हणजे पाणी आहे ना ते सर्व निथळून खाली जाईल. आणि कुकर लगेच घासायला टाकायचं नाहीये, ह्याच्यामध्येच आपण आता डाळ आणि गूळ मिक्स करणार आहोत. हे खाली पाणी आलेलं आहे ना त्याची तुम्ही कटाची आमटी बनवू शकता. डाळ गरमच राहण्यासाठी वरून झाकण मारायचं, म्हणजे डाळ आहे ना ती चांगली गरम राहते, थंड होत नाही. डाळ गरम असेल तर गूळ आहे ना तो पटकन वितळला जातो. आपल्या डाळीतलं पाणी चांगलं नितळलेलं आहे. ही डाळ आहे ना ती आपल्याला परत कुकरमध्ये ओतून काढायची, तिला ना मॅश करून घ्यायची.
तर गूळ घातल्याच्या नंतर डाळ आहे ना ती मग कडक होते, पटकन आपली वाटल्या जात नाही, म्हणून अशी थोडीशी आपण घोटून घेतली ना की लगेच ती वाटल्या जाते. पूरणपोळी बनवताना ना मला काव्यश्री ना, म्हणजे आम्ही तिला लाडाने किट्टू बोलतो, मदत करते. आपलं 400 ग्राम डाळ आहे तर 400 ग्राम आपण याच्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचा. एक गूळ घालायचं काम आहे ना पटपट करायचं, म्हणजे डाळ गरम आहे ना तोपर्यंतच गूळ चांगला वितळतो. असाच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. 400 ग्राम डाळीला 400 ग्राम गूळ आहे ना एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. जास्त गोडही होत नाहीत आणि जास्त अळणी पण होत नाही. तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर तुम्ही थोडासा 20-30 ग्रॅम कमी घातलात ना तरी चालेल, पण जर तुम्ही इथे देशी गूळ वापरलात ना तर थोडासा जरासा जास्त घालायचा, कारण तो गोड जरा कमी असतो. असाच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. जसं आपला गूळ वितळत येईल ना तसं पुरण आहे ना ते पातळ होतं आणि परत ते घट्ट होत जातं. आपल्याला घट्ट होईपर्यंत आपण हे पुरण मिक्स करत राहणार आहोत. मिश्रण आहे ना ते मिक्स करायचं, मिक्स नाही ना केलं तर मग ते खाली चिटकणार नाही, करपणार, मग तुमच्या पुरणाची टेस्ट आहे ना ती बिघडणार. मिक्स करताना पण ना असं तळापासून मिक्स करायचं, म्हणजे तळाला आपली डाळ आणि गूळ आहे ना तो चिटकणार नाही. तुम्हाला वाटलं तर गॅस थोडासा मोठा करायचा, परत वाटलं तर थोडासा बारीक करायचा. असं करत करत आपल्याला हे पुरण आहे ते घट्ट करून घ्यायचं आहे. आणि गूळ आहे ना तो बारीक चिरायचा, बारीक चिरलं ना की पटकन एकसाथ सगळा गूळ आहे तो वितळतो. आणि जाडा असला ना तर मग वितळायला वेळ लागतो आणि पहिला वितळलेला असतो ना त्याचा मग पाक होत जातो आणि मग तुमचं पुरण आहे ना ते कडक होतं. आणि मग पोळ्या सुद्धा तुम्ही बनवल्यात ना की त्या पोळ्या पण मग कडक होतात. पुरण जर तुमचं पाकासारखं झालं ना तर पूरणपोळी पण तुमची कडक होते. डाळ मिक्स करण्यासाठी ना लांब दांड्याची पळी किंवा पलिता घ्यायचा, म्हणजे काय होतं डाळीचे जे शिंतोडे उडतात ना ते हातावर उडत नाहीत असे लांब दांड्याचे असल्याच्या नंतर. तरी पण जर हातावर शिंतोडे उडत असतील, तुमचा हात भाजत असेल, बांगड्या तापत असतील तर तुम्ही एक कॉटनचा असा हाताला रुमाल बांधायचा. हाताला असा कॉटनचा रुमाल बांधलात ना की ते शिंतोडे आहेत ते रुमालावर उडतात, मग आपल्या हाताला चटके बसत नाही. तर नेहमी जेवण करणाऱ्याला ते चटके सहन होतात, पण नवीन ज्यांना जेवण करायला शिकायचे ना त्यांच्यासाठी ते थोडं अवघडच आहे. म्हणून असा हाताला रुमाल बांधायचा आणि हे मिश्रण आहे ते मिक्स करायचं. मिश्रण म्हणजे आपलं पुरण आहे ना ते मिक्स करायचं. आपलं पुरण तयार झालं की नाही कसं ओळखायचं त्याची टीप तुम्हाला आणि ट्रिक ना मी पुढे दाखवणार आहे. पुरण जरासं आधी तयार होऊ देत. आपल्याला वाटतंय की आपलं पुरण आहे ना ते घट्ट झालं आहे किंवा वाटल्याच्या नंतर अजून घट्ट होईल किंवा थंड झाल्याच्या नंतर घट्ट होईल म्हणून आपण गॅस बंद करतो, पण असं करायचं नाहीये. अशी पळी आहे ना ती अशी ठेवायची, पडली ना की समजायचं की आपलं पुरण तयार झालेलं नाहीये. या पळीऐवजी तुम्ही असा पलिता पण ठेवून बघू शकता. बघा पडला म्हणजे समजायचं की आपलं पुरण तयार झालेलं नाहीये. आपलं पुरण आहे ना ते तयार झालेलं आहे. असं पलित्यावर घ्यायचं आणि पलटी मारायचं, पडलं नाही की समजायचं की तयार झाले म्हणून.
पलिता उभा केलात ना आणि पडला नाही की समजायचं की
आपलं पुरण आहे ना ते तयार झालेलं आहे.
समजा वाटल्याच्या नंतर पण तुमचं पुरण पातळ झालं तर काय करायचं त्याची पण टीप मी देणार आहे पुढे. आपली डाळ आता चांगली तयार झालेली आहे. आता तयार झाली ना की त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची. अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर आणि पावपेक्षा कमी जायफळ पावडर. वेलची पावडर ना जास्त घालायची नाही, जास्त जर वेलची पावडर झाली ना तर पूरणपोळी चांगली नाही लागत, टेस्ट बदलते. तुम्ही साखर टाकून वाटली असेल ना तर तुम्ही इथे थोडी जरा जास्त घातली तरी चालेल. अशी लास्टला घालायची म्हणजे पुरणाला मस्त सुवास येतो. आपलं पुरण तयार झालंय, गॅस आहे ना तो बंद करायचा आणि गरम गरमच आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये वाटू शकता किंवा पुरण यंत्रात पण वाटू शकता किंवा मी आता वाटणार आहे ना तसं पण तुम्ही वाटू शकता. पण सगळ्यात बेस्ट कोणतं तर मी आता वाटणार आहे ना ते. अशी चाळणी असेल ना तर ह्या चाळणीत वाटायचं, पटकन वाटलं जातं आणि मस्त बारीक पण होतं. असं थोडं थोडं घ्यायचं आणि ग्लासाने बारीक करायचं, मस्त बारीक होतं एकदम. तुम्ही जर पहिल्यांदाच जर करणार असाल ना तर ह्या चाळणीवरच तुम्ही पुरण वाटा. डाळ चांगली शिजली असली ना की पटकन ते वाटलं जातं. अशा प्रकारे आपली सर्व डाळ आहे ना ती वाटून झालेली आहे. ह्याला थोडा वेळ आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं. आपल्या पिठाला तर अर्धा तास झालेला आहे, त्याला एक 10 मिनिटं आपण मळून घेणार आहोत. इथे मी एक बुदली तेल घेते, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे आणि पाणी आणि तेल मिळून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, पोळी पण मऊसूत होते आणि पीठ लवकर मळलं जातं चांगलं. पहिल्यातली लोकं काय करायची, हे पीठ आहे ना त्याचं भिजून झालं ना की पाट्यावरती ना चेचायची वरवंट्याने. तुमच्याकडे जर पाटा असेल तर तुम्ही तसं पण चेचू शकता, पण आता माझ्याकडे पाटा नाही आहे, मी कशाने चेचणार आहे ते तुम्हाला दाखवते. असं पोळीसाठी ना असं घट्ट पीठ कामाचं नाही आहे, एकदम मऊसूत तार सुटलेलं पीठ पाहिजे पोळीसाठी. माझ्याकडे हा खलबत्त्याचा दांडा आहे, त्याने मी हे पीठ आहे ना ते असं ठेचून घेणार आहे. असं चांगलं त्याला चेचायचं असं, म्हणजे ते मऊसूत पडतं आणि त्याला तार पण सुटते आणि पोळी काय तोंडात टाकल्या टाकल्या विरघळेल. एक 2-3 मिनटं हे पीठ आहे ते मी चांगलं ठेचून घेणार आहे. अशी पिठाला तार सुटली पाहिजे म्हणजे पोळ्या चांगल्या येतात. आपलं पीठ आहे ना चांगलं मऊ लुसलुशीत असं मळून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती मऊसूत झालेलं आहे ते. पीठ मळायला ना कंजूशी नाही करायची, जेवढा तुम्ही वेळ पीठ मळणार ना तेवढी तुमची पूरणपोळी चांगली होणार आहे. म्हणून पीठ मळायला तुम्ही कंजूशी करायची नाही. पीठ चांगलं मळून घ्यायचं, याला आता झाकून ठेवायचं, असं सुटं सोडायचं नाही. असंच आपण जर सुटं सोडलं ना तर वरचं पीठ आहे ना ते सुकतं आणि पापुर्डे पापुर्डे येतात आणि मग पोळी फाटते आपली लाटताना.
म्हणून याला झाकून ठेवायचं. 1-2 थेंब असं भांड्याला तेल लावून घ्यायचं. पीठ आहे ना ते आपल्या खाली चिटकणार नाही. मध्ये हे पीठ ठेवायचं, त्याच्यावरती 1 चमचा तेल टाकून ठेवायचं. आपण जेव्हा पोळीसाठी पीठ काढणार ना तेव्हा आपल्या हाताला पण तेल लावायला लागतं, म्हणून 1 चमचा याच्यावरती तेल घालायचं. म्हणजे तेच तेल आपण पोळे बनवताना घेणार आहोत आणि आता पीठ आहे ना ते पण सुकणार नाही वरतून, म्हणून असं तेल लावून ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. बघू शकता तुम्ही आपलं पुरण पण कसं आता घट्ट झालं आहे ते आणि थंड पण झालं आहे. पुरण आहे ना तुम्ही 8 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवलेत ना तरी त्याच्या टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. फक्त पुरण आहे ना ते तुम्ही काढून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जेव्हा तुम्हाला पाहिजे ना तेव्हा आपल्याला असं काढून घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं. पण तुम्ही त्याच्यातच पोळी लागेल तसं काढून घेतलं, पोळी पिठात भरलं तर मग ते खराब होतं आणि मग टेस्टमध्ये पण फरक पडतो आणि पुरण पण खराब होतं. त्याचे आपण आता गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे मोठ्या पुरणपोळ्या करायच्या असतील ना तेवढे गोळे करायचे. गोळे बनवताना ना एकदम असे गोल चांगले दाबून दाबून बनवायचे नाहीत, असे सैलसरच बनवायचे. म्हणजे पुरण आहे ना ते चपातीत चांगलं व्यवस्थित असं पसरतं. मग असे आपण गोळे बनवून घेतले ना की पोळ्या लाटायला पटपट होतात. म्हणजे हात पण पिठात, पुरणातले हात पिठात घाला असं होत नाही. मग 400 ग्राम डाळीमध्ये ना असे मध्यम आकाराचे, म्हणजे एकदम पोळी छोटीही होणार नाही आणि एकदम मोठीही होणार नाही, असे 24 गोळे झालेले आहेत. म्हणजे 24 पोळ्या होणार आहेत आपल्या. आपल्या आता सर्व तयारी झालेली आहे. पुरणाचे गोळे, हे पीठ आपलं लावण्यासाठी तांदळाचं पीठ, पोळीला लावण्यासाठी साजूक तूप आणि पोळ्या लाटण्यासाठी हे पोळपाट. तूप आपल्याला ना थोडं वितळून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आणि तवा गरम करायला ठेवायचा. पोळपाटाला थोडं पीठ लावायचं आणि असं झाडून टाकायचं. थोडंसं लाटण्याला पण पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पोळी लाटताना चिटकणार नाही. थोडं कोरशे ओलसर असं वाटलं ना आपलं तर ते चांगलं सुकं होतं. पोळ्या शेकल्या ना की ह्या आपल्या चाळणीवरती आपल्याला टाकायच्या आहेत, म्हणजे त्याची वाफ आहे ना ते खाली जाते आणि मग पोळ्या आहेत ना ते शेदवत नाही. वरती आपण तेल लावून ठेवलेलं आहे ना तेच थोडं हाताला लावून घ्यायचं. तुम्ही जर पहिल्यांदाच पोळी करणार असाल ना तर पिठाचा गोळा आहे तो पुरणाच्या गोळा एवढाच घेतलात ना तरी पण चालेल. आणि पीठ आहे ना ते एवढं मऊसूत तुम्ही जर नाही मळलत ना तरी पण चालेल, जर पहिल्यांदाच शिकत असाल तर. कारण काही जणांना काय होतं, पीठ मऊ असेल तर मग पोळी लाटता येत नाही. हे आपला पिठाचा गोळा आहे, हा आपला पुरणाचा गोळा आहे. त्याला असं पसरवून घ्यायचा थोडासा, त्याच्यामध्ये हा पुरणाचा गोळा ठेवायचा. हे पीठ आहे ना हे अंगठ्यानेच असं खाली करायचं, कारण ते पातळ आहे ना, पटकन सहज येते बघा. आणि हे बोटाने आत दाबायचे आणि जास्त वाटेल ना ते काढून टाकायचं.
थोडीशी अशी प्रेस करायची आणि त्याला तांदळाचं पीठ लावून घ्यायचं. असं प्रेस केल्याने पुरण आहे ना ते सर्वीकडे लागतं आणि पोळी हलक्या हाताने लाटायची. तुम्ही पोळी पण सरकवू शकता किंवा तुम्ही पोळपाट पण सरकवू शकता. बघू शकता आपलं पुरण कसं एकदम कडेपर्यंत पोचलं आहे ते. जास्त असं पीठ आहे वाटलं तर कपडा एक घ्यायचा कॉटनचा आणि असं झाडून टाकायचं. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे पोळी चिटकणार नाही. पोळी उचलायची आणि तव्यावर घालायची. गॅस आहे ना तो बारीक करायचा आणि पोळी एका साईडनी चांगली व्यवस्थित अशी शेकू द्यायची. आपली पहिली पोळी शेकते तोपर्यंत आपण दुसरी पोळी तयार करायची. तिला पण थोडी पसरवून घ्यायची आणि पुरणाचा गोळा त्याच्यामध्ये भरायचा. चांगला हा आतमध्ये असा दाबायचा. हाताला चिटकते वाटलं ना तर पिठावर आपण तेल घातलेलं आहे ना त्यातलाच तेलाचा हात घ्यायचा. बघू शकता तुम्ही आपली पोळी पण कशी शेकत आहे ती. तिला अशी पिठामध्ये घोळवून घ्यायची. तांदळाचं पीठ लावायचं. तांदळाचं पीठ लावलं ना की पोळी पटापट सरकली जाते आणि अशी थोडी प्रेस करून घ्यायची म्हणजे पोळीमधलं आतमधलं पुरण आहे ना ते टोकापर्यंत चांगलं पोचलं जातं. तिला साईडनी आणि वरून तूप घालायचं आणि तिला पलटी करायची. माझा तवा जास्त तापला होता म्हणून ती जास्त शेकले. आणि आता गॅस मोठा करायचा. पण आता ही पोळी म्हणजे चिटकली ना, मग ती फुटली, मग ती पोळी आहे ना ती फुगणार नाही. तिला चांगली खरपूस भाजून घ्यायची. त्याच पद्धतीने आपण पोळी लाटायची. मी आता तुम्हाला दाखवायसाठी ते कपडा बांधलेला आहे. मी आता कपडा सोडून टाकणार आहे आणि पोळ्या लाटणार आहे. दोन्ही साईडने तूप लावायचं. पोळी म्हटल्याच्या नंतर तूप हे पाहिजे, तुपाशिवाय पोळीला टेस्ट नाही बघा. ती चाळणीवर घालायची. आपली पोळी चिटकली होती ना, मग थोडी तिला तव्याला ना आपण पुसून घ्यायची, म्हणजे दुसरी पोळी चिटकणार नाही. तेल लावायचं आणि दुसरी पोळी घालायची. पोळीला असे चांगले बबल्स आले ना की वरून तिला तूप लावायचं आहे आणि थोडी साईडने पण तूप लावायचं आणि तिला पलटी करायची आणि गॅस वाढवायचा. बघू शकता तुम्ही कशी टम्म अशी आपली पोळी फुलत चालली आहे ती. जेवढी तुम्ही खरपूस भाजाल ना तेवढी खायला ती खूप टेस्टी लागणार आहे. अशी आपली शेकवताना पलिता लागला ना तर त्याची हवा आहे ती निघून जाते. पोळी फुटली तरी चालेल पण पोळी चांगली शेकवायची. शेकवलीत नाही ना तर थंड झाल्याच्या नंतर ती गजगजीत लागणार. दोन्ही साईडने चांगली खरपूस भाजून झालेली आहे, तिला काढायची आणि अशी आपल्याला चाळणीवरती टाकायची आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचं पण पीठ वापरू शकता. आणि पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची. पोळीच्या कडा आहेत ना त्या लाटायच्या. कडा जाड्या राहतात म्हणून कडा लाटून घ्यायच्या पहिल्या. आणि कडा लाटून झाल्या ना की नंतर एकदा असं मध्ये फिरवलं ना तर पोळी लगेच पातळ होते.
थोडंसं तूप घालायचं, पोळी घालायची. समजा तुमच्या पोळीला पीठ जास्त लागले, आता माझ्या पण पोळीला हे पीठ जास्त लागले बघा, पीठ आहे ना असं कपड्याने झाडायचं. तुपाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी बघायची चांगली शेकले काय म्हणून, आणि नंतरच पलटी करायची आणि गॅस मोठा करायचा आणि वरून असं तूप सोडायचं. खूप छान वाटते बघा, मस्त अशी टम्मा अशी फुललेली आहे. पीठ जेवढं तुम्ही चांगलं मळाल ना तेवढी तुमची पोळी चांगली फुलणार पण आहे आणि चांगली मऊसूत पण होणार आहे आणि तोंडात टाकल्या टाकल्याच विरघळणार पण आहे. म्हणून पीठ मळण्यावरच सगळं कसब आहे, बाकी कसलं कसब नाहीये. आणि पुरण बारीक वाटलं ना तर पोळी फुटत नाही. थोडंसं मधी डाळीचे कण राहिले तर पोळी लाटताना फुटते. मग पोळी अशी चांगली टम्म अशी फुलत आहे. पोळ्या ना अशा छोट्या छोट्या करायच्या, म्हणजे काय होतं तुटत पण नाही आणि आपल्याला शेकवता पण येतात, उचलता पण येतात. आणि सर्व माझे हे तवा आहे ना मोठी लाटल्याच्या नंतर याच्यावरती पडते आणि मग ती पोळी आहे ती फुटते. मग म्हणून मी अशा छोट्या बनवते. तुम्हाला वाटलं आपली पोळी करपते म्हणून तर जरासा गॅस बारीक करायचा. सारखी सारखी जर आपण पलटी मारली ना तर पोळी चामट होते. ती चपाती असू दे नाही तर पोळी असू दे, चामट होते. म्हणून सारखी सारखी पलटी मारायची नाहीये. या थंड झाले ना की काढून घडी करून ताटामध्ये ठेवायच्या आणि दुसऱ्या चाळणीवर घालायच्या. जर तुम्हाला प्रवासाला न्यायचे आहे किंवा बाहेर कुठे पोळ्या पाठवायच्या आहेत तर आपण त्याला तेल लावायचं नाही किंवा तूप लावायचं नाहीये, तिला अशीच शेकवायची आणि तिला पलटी करायची. चांगली शेकले काढायची आणि कॉटनच्या कपड्यावरती टाकायची. अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्यावर घालायची. पूर्ण थंड झाले ना की मग तुम्ही डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवू शकता.